रॉकी बाई ऐतवडे. सातला खंडोबा प्रसन्न साईनाथ संजय चन्ने राटणी.
मित्रांनो, आपला बक्या डॉन पण ह्या लढतीत आहे.
आठला कुमारी श्वेता मोहन शिंदे गडशिंदी आणि नवला सोमेश्वर प्रसन्न युवराज जाधव गुरसाळे, किरण जाधव गुरसाळे.
पहा व्हिडिओ.
हा या मैदानातला गाडी क्रमांक तेरा सुटण्यासाठी सज्ज झाला.
अय पुढे गेलेले.
मित्रांनो, एल सी डी व्हिडिओ काढलेला आहे आम्ही.
सुटला. तेरा सुटला या मैदानातला आणि तेरा मध्ये पुन्हा एकदा चार गाड्यात लढा चालू आहे. कोण होतोय या ठिकाणी तेरावा बैलगाडी मालक सीमीला पात्र.
बघा आपला बक्या डॉन. बक्या वड, बक्या वड.
अलीकडे दोघात लढा चालू आहे. कोण होतोय सीमीला पात्र? इकडे दोघा सुंदर अशी काटा किर लढा चालू आहे.
हा बक्या वड, बक्या वड, बक्या वड, बक्या वड, बक्या वड, बक्या वड.
शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? लढत लढत अतिशय सुंदर अलीकडे रॉकी आणि पलीकडे बख्याबाई मध्ये लढत झाली सुंदर अशी.
लढत झाली काटाकीर अशी.
दोघा
निकाल गेला थर्ड अंपायरकडे. गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या मधनं चालणार.
मित्रांनो, निकाल बघूया आपण.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली घरणीकरांचा राजा आणि जय पराजय ग्रुप नाशिककरांचा तांडव पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली, गाडी सेमीला पात्र. गाड्या सोडाय गेलेले या बाहेरनं चालत.
बक्या वड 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 बक्या वड.
अय मधनं चालणार या अलीकडं.
मित्रांनो, हे साईडला पण महाराज आहे असं वाटतंय मला.
चेअरमन गाडी देता का बाई थोडी?
सुंदर असा महाराज पण पळाला आहे.
मोठ्या
आपल्या बका डॉ बक्या डॉनला काटाकीर अशी लढत केली आहे.
सोन्या
सोन्या ग्रुप लवकर या सोन्या.
सोन्या गुरु.
मित्रांनो, समान झालेला आहे निकाल, पाहू शकताय तुम्ही.
हा पण ते त्यांना दवाखान्यात न्यायचं थोडस.
मला वाटतं हे दोघ दोन्ही पण जोडी देणार आहेत फायनलला असं वाटतंय.
द्या निकाल द्या.
तरी तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट करून सांगा मित्रांनो.
असं सांगा.